उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांचं निलंबन करण्यात आले. मध्यवर्ती रुग्णालयात प्रकृती चिंताजनक असलेल्या रुग्णावर योग्य उपचार झाले नाहीत आणि त्याला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यासाठी तब्बल सहा तास सरकारी रुग्णवाहिका आली नाही, ज्यामुळे तेवीस जानेवारी या रुग्णाचा मृत्यू झाला होता. याबाबत विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित झाल्यानंतर डॉक्टर बनसोडे यांनी कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत त्यांचं निलंबन करण्यात आले. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर एक मधील हर्षवर्धन नगरमध्ये राहणारे राहुल इधांते यांना बावीस जानेवारी रोजी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची तब्येत खालावत असल्याने मध्यवर्ती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी त्यांना खाजगी रुग्णालयात शिफ्ट करण्याचा सल्ला नातेवाईकांना दिला होता. त्यासाठी त्यांनी दुपारी दोन वाजता सरकारी रुग्णवाहिकेसाठी फोन केला होता, पण रात्रीचे आठ वाजले तरी सरकारी रुग्णवाहिका आली नाही. अखेर रात्री आठ वाजता राहुल इधांते यांनी अखेरचा श्वास घेतला. राहुलच्या घरच्यांनी खाजगी रुग्णवाहिकेने नेतो असं म्हटल्यावर मध्यवर्ती रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला परवानगी नाकारत डिस्चार्ज न दिल्याचा आरोप कुटुंबियांनी केला होता. या प्रकरणी कर्तव्यावर असलेल्या तीन डॉक्टरांना मध्यवर्ती रुग्णालयाचे प्रमुख असलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी नोटीस बजावली होती. याबाबत सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तारांकित प्रश्न विचारण्यात आला होता. त्याची दखल घेत आरोग्य सेवा आयुक्तालयाचे संचालक डॉक्टर नितीन आंबेडकर यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांचं निलंबन केलंय.